लॅटीस गुणाकार. सगळ्यांनी समोर लक्ष द्या. लॅटीस गुणाकार म्हणजे काय? गुणाकार तुम्हाला माहिती आहे ना? हा, तर लॅटीस पद्धतीने गुणाकार कसा करायचा हे आज मी तुम्हाला शिकवणार आहे. आता बघा, मी ही संख्या घेतली 325 गुणिले 235. कसा गुणाकार करतात हे तुम्हाला दाखवणार आहे. पुढे बघायचं सगळ्यांनी. रकाने ओढून घ्यायची असे, 1 2 3. तीन अंकी संख्येचा गुणाकार असल्यामुळे आपण किती रकाने ओढून घेतले? 3 रकाने. जर दोन अंकी संख्येचा असता तर आपण दोनच रकान्यामध्ये ते केलं असतं. आता पहा, लिहून घ्यायचं 3 2 5, हे 2, हे 3 आणि हे 5 झालं. आता दुसरी एक गोष्ट करायची, ह्याचे ना असे तुकडे करायचे असे 2 2. बघा असे लक्ष देऊन बघा. झाले. आता करायचं आपल्याला गुणाकार. तीननी 2ला गुणायचे म्हणजे 3 दुने 6, 0 लिहून 6 लिहायचा. 3 त्रिक 9, 3 पाची 15, बे दुने बे त्रिक बे पंचे 5 दुने 5 त्रिक 5 पाचा. अरे मजेशीर आहे हा गुणाकार, है ना? किती छान ना. कुठं आपल्याला हातच्या लिहायची गरज पडली नाही, काही नाही, डायरेक्टच लिहिता आलं आपल्याला. कारण बघा ना, तीन अंकी संख्येने तीन अंकी संख्येला गुणायचंय आपल्याला, आणि हा जर गुणाकार आपण केला तर अशा प्रकारे करतो आपण. 325 गुणिले 235 अशी मांडणी करून आपण साध्या पद्धतीने आपण गुणाकार करतो. पण या लॅटीस पद्धतीने गुणाकार केल्यावर तुम्हाला येणारा अनुभव बघा. आता काय करायची, बेरीज करायची. हे एकच संख्या असल्यामुळे इथं आपण 5 लिहिले, तर बेरीज अशी करायची, म्हणजे या दोन रेषामध्ये जेवढ्या संख्या आहेत त्यांची बेरीज. 5 आणि 2 7, 6 आणि 1 7, 8, 8 आणि 4 12 आणि 1 13, 13 शिला 3चा हातच्या आता पुढच्या घरामध्ये मिळवायचा असा. 1 आणि 1 2, 2 आणि 4 6, 6 आणि 9 किती 15 आणि 1 16, 16 शिला 6चा हातच्या आला 16 शिला 6चा हातच्या आला 1. आता हातच्या आपण पुढे मिळवायचा, 1 आणि 6 7 आणि 0 शिला. अशा प्रकारे हे झालं आपलं गणित. आता ह्याचं उत्तर काय आले माहिती आहे का तुम्हाला? बघा, 7 6 3, 7 6 3 7 5.